स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. गुणोत्तर प्रमाण व चलन यातला आपण हा चौथा व्हिडिओ तयार करतोय आणि त्याच्यामध्ये आपण काय पाहतोय तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं जे आपलं पुस्तक दिले मार्गदर्शिका त्यातला सराव संच दोन पॉईंट सहा हा पाहतोय. त्यातलं पहिलं उदाहरण बघा काय आहे. वहीची किंमत बारा रुपये असून पेनची किंमत पंधरा रुपये आहे. आपल्याला दोन राशी दिल्यात, वहीची किंमत आणि पेनची किंमत. तर वहीच्या किमतीचे चे कशाला लागले? वहीच्या किमतीला लागले. पेनच्या किमतीशी कशाच्या किमतीला शी लागले तर पेनच्या. म्हणजे पहिल्यांदा काय घ्यायचं आहे? वहीची किंमत घ्यायची आहे. वहीची किंमत आहे बारा रुपये आणि पेनची किंमत आहे पंधरा रुपये. आता गुणोत्तर काढा असा प्रश्न आपल्याला. आणि गुणोत्तर म्हणजेच काय? दोन राशींची भागाकाराच्या रूपात केलेली तुलना. आता दो भागाकाराच्या रूपात आपण तुलना करालोय, परंतु पुढे आपण असं शिकलो होतो, पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मूलभूत संकल्पनामध्ये गुणोत्तर हे नेहमी अतिसंक्षिप्त रूपात लिहितात. मग याला अतिसंक्षिप्त रूप देऊ शकतो आपण. तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर चार छेद पाच किंवा चार पाच असं गुणोत्तर असणार आहे. गुणोत्तर या चिन्हाने दाखवतात. पर्याय क्रमांक दोन हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. मित्रांनो दुसरं उदाहरण आपल्यासमोर आहे. पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीची चे पहिल्याला आले, सी दुसऱ्याला आले, गुणोत्तर किती? गुणोत्तर म्हणजेच भागाकाराच्या स्वरूपात तुलना आणि ते दाखवताना आपण हे चिन्ह वापरतो. आता मात्र पुढे आपण मूलभूत संकल्पना शिकत असताना शिकलो की ज्या दोन राशींचा आपल्याला गुणोत्तर काढायचा आहे त्या दोन राशी त्यांचं एकक समान असलं पाहिजे. ह्या पहिल्या राशीचं एकक आहे सेकंद आणि दुसऱ्या राशीचं एकक आहे मिनिट. मग ह्या दोन राशींचं एकक आपल्याला समान करून घ्यावं लागेल. मग एक मिनिट याचं रूपांतर आपल्याला सेकंदात करावं लागेल. मग एका मिनिटामध्ये सेकंद किती असतात? साठ सेकंद असतात. म्हणजे याचं रूपांतर काय झालं? साठ सेकंद. आता पहिली राशी आपली आहे वीस सेकंद आणि दुसरी राशी आहे आपली साठ सेकंद आणि यांचं गुणोत्तर काढायचं आहे म्हणजेच भागाकाराच्या रूपात मांडायचं आहे. भागाकाराच्या रूपात मांडल्यानंतर ह्या शून्याला हा शून्य गेला. आपण असंही शिकलो होतो की गुणोत्तर ही नेहमी अतिसंक्षिप्त रूपात असतं. याला आपण अतिसंक्षिप्त रूप देतो बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजे एकास तीन अशा पद्धतीने हे गुणोत्तर आपण लिहू शकतो. एकास तीन हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिसतोय, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक असणार आहे. बघा दुसऱ्या राशीचे चे कुठं आले? दुसऱ्या राशीला. म्हणजे सुरुवातीला आपल्याला काय घ्यावं लागणार आहे? दुसरी रास. इथं दोन राशी दिले जातात, दोन किग्रॅम आणि पाचशे ग्रॅम. पहिल्या राशीची पहिली राशी दोन किग्रॅम आहे पहिल्या राशीची, म्हणजे पहिल्यांदा काय लिहावं लागेल आपल्याला? दुसरी रास. दुसरी रास आहे पाचशे ग्रॅम आणि पहिली रास आपल्याकडे आहे दोन किग्रॅम. हा क्रम कशावर ठरवला आपण? पहिल्यांदा काय घ्यायचं ते, तर चे कशाला लागलंय? दुसऱ्याला, म्हणून दुसरी रास सुरुवातीला, आणि शी कशाला लागले? पहिल्या राशीला. त्यामुळे यांचा क्रम असा ठरला. आता यांचं गुणोत्तर करायचं आपल्याला. गुणोत्तर म्हणजेच भागाकाराच्या रूपात तुलना. पण गुणोत्तर काढत असताना आणि भागाकाराच्या रूपात तुलना करत असताना यांची एकक काय असायला पाहिजे? समान असायला पाहिजे. यांची एकक इथं ग्रॅम आहे, इथं किलोग्रॅम आहे, इथं ग्रॅम आहे, इथं किलोग्रॅम आहे. म्हणजे या किलोग्रॅमला आपल्याला काय करावं लागेल? ग्रॅममध्ये रूपांतरित करावं लागेल. मग ग्रॅममध्ये रूपांतरित करत असताना आपल्याला माहित आहे एका किलोमध्ये किती ग्रॅम असतात? हजार ग्रॅम असतात. म्हणजे दोन ला जर आपण हजार न गुणलं तर दोन हजार ग्रॅम होतात. म्हणजेच पाचशे ग्रॅम भागिले दोन हजार ग्रॅम असं यांचं भागाकाराच्या रूपातली तुलना होणार आहे. आणि परत आपण असं शिकलो की गुणोत्तर हे अतिसंक्षिप्त रूपात लिहायचं असतं. मग आपण यांचा भागाकार देऊ शकतो. या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, आता उरलं पाच आणि वीस. परत आपल्या लक्षात येतं की ह्याला आपण छोटं रूप देऊ शकतो, पाच एके पाच, पाच चोक वीस, म्हणजेच एकास चार हे याचं गुणोत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन. पुढे उदाहरण असं आहे बघा, पुढील संख्या प्रमाणात असतील तर एक्स ची किंमत किती? आणि मग पुढे आपल्या संख्या दिली दहा, पाच, वीस, एक्स, आणि ह्या संख्या प्रमाणात आहेत म्हणून सांगितलं. ज्यावेळेस संख्या प्रमाणात असतात त्यावेळेस पहिल्या दोन संख्याचं गुणोत्तर आणि तिसऱ्या आणि चौथ्या संख्येचं गुणोत्तर हे कसं असतं? समान असतं. गुणोत्तराच्या स्वरूपात मांडून घेऊया आपण. दहा छेद पाच बरोबर वीस छेद एक्स. आणि ज्यावेळेस दोन गुणोत्तर समान असतात त्यावेळेस आपण शिकलोय या दोन्हीचा गुणाकार बरोबर या दोन्हीचा गुणाकार किंवा यातली पहिली संख्या गुणिले शेवटची संख्या आणि दुसरी संख्या गुणिले तिसरी संख्या हे बरोबर असतं. त्याप्रमाणे आपण मांडून घेतलं दहा गुणिले एक्स बरोबर वीस गुणिले पाच, एक्स ची किंमत काढायची म्हणजे एक्स ला एकटं ठेवलं, वीस गुणिले पाच भागिले हे दहा, इथं गुणाकारात असल्यामुळे इकडं आणून भागिले केलं, दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, त्या दोन्हीचा गुणाकार आला बेपंचे दहा, म्हणजे दहा हा पर्याय आपल्याकडे चार नंबरला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार असणार आहे. प्रश्न असा आहे बघा, खालील प्रमाणातील एक्स ची किंमत काढा. म्हणजे ह्या संख्या प्रमाणात आहेत आणि ह्या प्रमाणात असताना ह्या संख्येतील एक्स ची किंमत आपल्याला शोधून काढायची आहे. ज्यावेळेस चार संख्या किंवा दोन गुणोत्तर समान असतात त्यावेळेस आपण शिकलोय पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार बरोबर दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचा गुणाकार असतो. मग दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचा गुणाकार इथं किती होतोय? चोवीस होतोय. बारा दोन्ही चोवीस.
आणि पहिल्या आणि चौथ्या संख्येचा गुणाकार होतोय आठ एक्स. एक्स ची किंमत काढायची म्हणजे एक्स ला आपण एकटं ठेवणार आणि आठ ला इकडे घेणार. का इकडे घेतल्यानंतर भागाकार होणार का, तर इथं दोन्हीमध्ये गुणाकार आहे. आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस. सेकंदाचं उत्तर प्रश्न पर्याय क्रमांक तीन. उदाहरण बघा आपल्या समोर काय दिलंय, तांदूळाच्या तीन पिशव्यांची किंमत. पहिली राशी आपल्याला तांदळांच्या पिशव्या द्या आणि दुसरी राशी आहे किंमत. किंमत किती आहे? बावीसशे पन्नास आहे. तर तशाच सात पिशव्यांची किंमत किती असेल? म्हणजे आपल्याला दोन राशी कोणती दिलेत बघा, पिशव्या, कशाच्या पिशव्या आहेत त्या? पिशवींची संख्या, आणि दुसरी राशी काय दिली आपल्याला? किंमत दिलेली आहे, बरोबर. मग आता सात पिशव्या आहेत, त्या पिशव्यांची संख्या सॉरी तीन आहे आणि किंमत आहे बावीसशे पन्नास. आपण आता जर पिशव्यांची संख्या वाढवली तर आपल्याला द्यावी लागणारी किंमत काय होणार आहे? वाढणार आहे. म्हणजे एक बाब वाढवली तर तिच्याशी संबंधित दुसरी बाब काय होणार आहे? वाढणारच आहे. इथं जर वाढणार असेल तर त्याला आपण काय म्हणतो? समचलन आहे म्हणतो. आणि मग समचलनात कसं असतं, या दोन्हीचा गुणाकार बरोबर या दोन्हीचा गुणाकार असतो. मग आपण हे मांडून घेऊ शकतो बावीसशे पन्नास गुणुले साठ, आणि आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून ह्याचा गुणाकार बरोबर पुढे असतो, एक्स बरोबर सॉरी एक्स गुणुले तीन असतं. पण एक्स ची किंमत काढायची म्हणून आपण डायरेक्ट ही पायरी वगळून हे एक्स बाजूला घेतलं बरोबर म्हणून आणि तीन खाली घेतलं. आता भागाकाराची क्रिया करू, तीन एक तीन, तीन सत्तर एकवीस, एक उरलं, तीन पाचशे पंधरा, शून्य उरलं, शून्यचा भाग दिला. आता सातशे पन्नास गुणिले सात असं न करता पंच्याहत्तर गुणिले सात करूया आपण. साता पाचा पस्तीस, हातचे गेले तीन, सात सात एकोणपन्नास आणि तीन बावन्न, आणि हातला जो शून्य आपण मागे ठेवला तो शून्य घेतला. पाच हजार दोनशे पन्नास रुपये ही सात पिशव्यांची किंमत असणार आहे. पर्याय आपल्याला दिलेला आहे, पर्याय क्रमांक एक. दोन संख्यांचे गुणोत्तर सातास दोन आहे, त्यापैकी मोठी संख्या एकवीस आहे तर छोटी संख्या कोणती? म्हणजे दोन गुणोत्तर दिलेत बघा. पहिलं गुणोत्तर आपल्याला दिलंय सातास दोन, आणि परत काय म्हणलंय की आपल्याला मोठी संख्या दिली आहे एकवीस आणि लहान संख्या विचारली आहे, तर यांचं जे गुणोत्तर असणार आहे ते त्या दोन संख्येचं गुणोत्तर असणार आहे, त्या संख्या प्रमाणात असणार आहे. एकवीस छेद म्हणून लिहिलं. आता आपण जे शिकलो प्रमाणात असतील तर किंवा दोन गुणोत्तर समान असतील तर काय करतो आपण, या दोन्हीचा गुणाकार बरोबर या दोन्हीचा गुणाकार किंवा पहिली संख्या गुणिले चौथी संख्या. आता हे एकवीस वरच का घेतलं बघा, ह्या दोन्हीतलं हे मोठं आहे आणि ह्या एकवीसला पण मोठं म्हणलंय म्हणून एकवीस वर घेतलंय. मग बघूया गुणाकार करून, एकवीस गुणिले दोन भागिले जर सात केलं तर आपल्याला एक्सची किंमत मिळते तीन एक सात एक सात, सात त्रिक एकवीस, तीन गुणिले दोन बरोबर सहा. म्हणजे दुसरी जी लहान संख्या आहे ती काय असणार आहे, एकवीस असणार आहे. पर्याय क्रमांक चार. एक गाडी एका तासात चोवीस किलोमीटर जाते, वेळ किती आहे आपल्याला रास काय दिला बघा, वेळ दिलाय एक तास आणि जाते किती चोवीस किलोमीटर. दुसरी रास काय दिली आपल्याला, अंतर दिलेलं आहे एक तास दिलेली माहिती आपल्याला आणि अंतर किती सांगितलंय चोवीस किलोमीटर सांगितलंय. आता मात्र तोच वेग आहे पण तिला दिलेला वेळ मात्र कमी आहे. किती वेळ दिला तिला, वीस मिनिटं वेळ दिलाय. वीस मिनिटात किती किलोमीटर जाईल म्हणून सांगितलंय, विचारले. आता अंतर आपल्याला विचारले, वेग मात्र तोच आहे, वेग बदललेला नाही. आपल्याला दिलेला वेळ कमी केलाय, आपल्याला दिलेला वेळ कमी केलाय, वेग तोच आहे, तर जाणारा अंतर काय होणार आहे, कमीच होणार आहे. म्हणजे समीकरण कशाचं आहे, समचलनाचं आहे. चलन कोणतं आहे, समचलन आहे. आणि समचलनात आपण काय करतो, पहिली राशी गुणुले चौथी राशी, दुसरी राशी गुणुले तिसरी राशी. परंतु गुणोत्तर शिकत असताना, मूलभूत गोष्टी शिकत असताना आपण असं शिकलो होतो की गुणोत्तर काढत असताना ज्या राशींचं गुणोत्तर काढायचं आहे त्या राशी कशा पाहिजे, समान एककात पाहिजे. इथं तास आहे आणि इथं मिनिट आहे, मग याला आपण मिनिटात बदलू शकतो. म्हणजेच एका तासात मिनिटं किती येते, साठ मिनिटं येते. म्हणजे साठ मिनिटात चोवीस किलोमीटर गेले, तर वीस मिनिटात किती जाईल असा याचा अर्थ होतो. आणि मग आपला वेळ कमी केलाय, साठ मिनिटावरून वीस मिनिटं केलाय, अंतर सुद्धा कमीच होणार आहे. आणि समचलनात काय असतं तर गुणोत्तर समान असतं, म्हणजे ज्यांचा भागाकार समान असतो. आणि तो काढण्यासाठी आपण काय करतो, पहिली संख्या गुणिले चौथी संख्या, दुसरी संख्या गुणिले तिसरी संख्या करतो. करून घेऊया. साठ गुणिले प्रश्नचिन्ह आहे बरोबर चोवीस गुणिले वीस यांचा गुणाकार पहिलीचा आणि चौथीचा, दुसरीचा आणि तिसरीचा. प्रश्नचिन्हाची किंमत काढण्यासाठी प्रश्नचिन्हाला एकटं पाडलं, या दोघात गुणाकाराची क्रिया होती म्हणून त्याला बाजूला इकडल्या बाजूला घेतल्यानंतर भागाकार केला. सा वीस एक वीस, वीस त्रिक साठ, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, आठ उत्तर आलं. म्हणजेच वीस मिनिटात फक्त आठ किलोमीटर जाणार आहे ती गाडी. पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. मित्रांनो आपल्या समोर उदाहरण आहे बघा, बारा मजुरांना एक काम करण्यास बारा दिवस लागतात. आपल्याला दोन राशी दिलेत, मजूर आणि दिवस. बारा मजूर आहेत आणि त्यांना ते काम संपवायला बारा दिवस लागतात. पण पुन्हा काय केलं, तेच काम करायचं आहे पण मजुरांची संख्या कमी केली आहे, आठ मजुरांना म्हणते. आता मला सांगा, ज्यावेळेस बारा मजूर होते त्यावेळेस ते काम संपायला बारा दिवस लागले, पण आता मजुरांची संख्या आपण कमी केली आहे, म्हणजे ते काम संपायला लागणारे दिवस वाढणार आहेत का कमी होणार <coughs> कमी होणार आहेत? काय होणार आहे? वाढणार आहेत. म्हणजे कमी केली एक बाब, एक बाब कमी केली तर तिच्याशी संबंधित दुसरी बाब काय व्हायला लागले, वाढायला लागले, बरोबर. मग अशा वेळेस हे समीकरण कशाचं असतं आपण म्हणतो, व्यस्त चलनाचं असतं. कशाचं असतं? व्यस्त चलनाचं. आणि मग व्यस्त चलनामध्ये काय स्थिर असतो तर पहिल्या दोन राशींचा गुणाकार स्थिर असतो. पहिल्या दोन राशींचा गुणाकार स्थिर असतो. आणि मग आपण त्याच्यावरून आपल्याला जी माहित नाही ती रास काढू शकतो. म्हणजेच इथं काय होणार आहे, इथली रास आपल्याला माहित नाही, मग आपण काय करतो, पहिल्या दोन राशीचा करू. मजूर गुणिले दिवस, बारा गुणिले बारा भागिले आठ गुणिले प्रश्नचिन्ह किंवा एक्स मानू आपण त्याला. ह्याची किंमत काढायची म्हणून ह्याला इकडे बाजूला घेऊया, बारा गुणिले बारा भागिले आठ बरोबर प्रश्नचिन्ह आहे. चार दुने आठ, चार त्रिकोण बारा, बे एक बे, बेसाही बारा, सहा आणि तीनचा गुणाकार आला अठरा. किंवा हे गणित तोंडी कसं सोडवणार बघा, व्यस्त आहे, पहिल्या दोन राशींचा आहे असा गुणाकार, बाराचा गुणाकार बारा बरोबर, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, आणि एकशे चव्वेचाळीसला जर लगेच पटकन आपण आठ न भागलं किंवा एकशे चव्वेचाळीस या दिलेल्या कशाच्या पाड्यात आहे आपण बघितलं तर आपल्याला हे लक्षात येतं अठराच्या पाड्यात आहे. आठ एके आठ, आठ एके आठ, उरले सहा, सहाच्या पुढे चार घेतले, आठ आठ चौसष्ट, उत्तर आलं अठरा. अशा पद्धतीने आपण हे उत्तर काढू शकतो. पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो, आज आपण मार्गदर्शिकेतील सराव संच दोन पॉईंट सहा यातील काही उदाहरणं बघितली आहेत. उर्वरित उदाहरणं आपण उद्याच्या किंवा नव्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की नव्या व्हिडिओसाठी भेट द्या, उदाहरणं समजून घ्या आणि तुमचे गुण वाढवा, स्पर्धा परीक्षेतलं यशाची हमी वाढवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती सांगा. धन्यवाद.